आज आपण डाळीच्या आमटीत शेवगा घालून आमटी करूया. मसूरची डाळ आहे ही, शिजवून घेतलेली आहे मसूरची डाळ. शेवगा बिन पाण्याचं शिजवून घेतलेला आहे. त्याच्यासाठी हे एवढं सगळं साहित्य आपल्याला फोडणीचं लागणार आहे. मी कढईत तेल ओतून ठेवलेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. जिरे, मोहरी, हिंग आणि हळद, कढीपत्ता त्यात घालून घेतलेला आहे. आता काय करायचं, गॅस कमी करायचा. आपण ही डाळ जी हे केलेली आहे त्याच्यामध्ये थोडंसं आधी तिखट घालून घ्यायचं आहे, परत गोडा मसाला घालून घ्यायचा आहे आणि मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण एकत्र मी हे का केलं आहे तर हे फोडणीतसुद्धा येतं आणि नुसतंसुद्धा येतं. आलं की नाही फोडणीत, हे अशा पद्धतीने वरती लाल असा थोडासा तवंग येतो, पण तिखट होत नाही, पण तवंग येतो. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेणार आहे. ही 2 आमसुलं आणि गूळ, हा गूळ एवढा घालून घ्यायचा आहे चवीपुरता. आणि त्याच्यामध्ये शेवगा ओतायचा आहे सगळा, बिन पाण्याचा शिजवलेला आहे बरं का तो शेवगा. आता हे सगळं ह्याच्यात पाणी मी घालून उकळून देणार आहे थोडंसं. आता गॅस वाढवलेला आहे. याच्यात थोडंसं पाणी घालून घेते मी. आता ह्याला उकळी आली पाहिजे. ह्याला उकळी आली की मग सांबार मसाला थोडासा घालायचा आहे. तोपर्यंत थांबूया आपण. त्याची आमटी झालेली आहे, त्याच्यात सांबार मसाला घालणार आहे आणि अशीच उकळत ठेवून आता त्याचा सांबार मसाला न घालता सुद्धा छान वास येतोय. आता हा सांबार मसाला त्यात घालून घेते. आता तो घातल्यामुळं काय तो वास वेगळा आणखीन छान येतो, की त्याच्यामुळं खाण्याची इच्छाच होती माणसाला. आता आपण फोडणीमध्ये तिखट घातलं नाही आहे तरीसुद्धा त्याचा तवंग कसा आला आहे बघा, मस्त रंग झालेला आहे, लाल वगैरे येतो की वासावरतीच माणसाला खाण्याची इच्छा होते. मी आता गॅस घालवतीये, तुम्हाला ओतून दाखवते. हे का शेंगा कशा छान मस्त वर आल्या. अशी आपली शेवग्याची आमटी तयार झालेली आहे.